सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो अत्यंत तातडीचा मेसेज आहे मित्रांनो. पुढील 2 ते 3 तासामध्ये आज मध्यरात्री तसेच 1 जुलै 2024 रोजी राज्यामध्ये पुन्हा एकदा भयंकर पावसाचा जोर हा वाढलेला आहे मित्रांनो. मान्सून पुन्हा एकदा भयंकर सक्रिय झालेला आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत, राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्री तसेच या ठिकाणी 1 जुलैला पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो या ठिकाणी आपण मराठवाड्यापासून सुरुवात करू. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, आज रात्री 10 नंतर मध्यरात्री या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळतो. या ठिकाणी पैठण, माजलगाव, परभणी, जिंतूर, हिंगोली या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्रीला तसेच उद्या पाहायला मिळतोय. नांदेड जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळते. बीड, लातूर, धाराशिवमध्ये देखील भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आपण विदर्भामध्ये जर पाहिलं तर विदर्भामध्ये या ठिकाणी मान्सून पुन्हा एकदा सक्रिय होताना पाहायला मिळतोय. नागपूर, अमरावती, अकोला, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या संपूर्ण भागामध्ये या जिल्ह्यामध्ये आपल्याला विदर्भातील 11ही जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस तर काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही भाग बदलत आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, अहमदनगर या भागामध्ये आपल्या या जिल्ह्यामध्ये भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी विदर्भ व मराठवाड्याच्या तुलनेत या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर हा कमीच पाहायला मिळतोय. परंतु मित्रांनो पुणे जिल्ह्याच्या काही भागामध्ये आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळते. तसेच कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण, डोंबिवली, मुंबई, पालघर, ठाणे या संपूर्ण कोकणपट्टीच्या जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाची संततधार ही पुढील काही तासामध्ये तसेच उद्या पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच जळगाव, नंदुरबार, मालेगाव या ठिकाणी नाशिक, इगतपुरी या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण बघू शकता नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील पावसाची संततधार पाहायला मिळणार आहे. जळगाव, धुळे तसेच या ठिकाणी मालेगाव, नाशिक या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर या ठिकाणी विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा अधिक पाहायला मिळतोय. तर मराठवाड्यामध्ये देखील बीड, लातूर या ठिकाणी धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण अशाच प्रकारचे पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट या चॅनलवरती घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.